प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जुनी धामणी, सांगली, 15 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे भव्य आयोजन. जुनी धामणी, सांगली येथे 15 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन जुनी धामणी येथील महादेव कोळी जमातीच्या वतीने करण्यात आले असून सर्व आदिवासी बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे. दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. मात्र यावर्षी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 15 ऑगस्ट रोजी हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या दिनाचे उद्दिष्ट म्हणजे स्थानिक आणि आदिवासी लोकसंख्येच्या हक्काचे संरक्षण, जागृती आणि त्यांच्या योगदानाची समाजाला जाणीव करून देणे होय. कार्यक्रमाची सुरुवात भगवान महर्षी वाल्मिकी यांच्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा, अभिषेक व विशेष पूजन होणार आहे. मंदिराची अलीकडेच डागडुजी व रंगरंगोटी करण्यात आल्याने नव्याने पूजन आणि धार्मिक विधी पार पाडण्यात येणार आहेत. या प्रसंगी आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, भागोजी नाईक व तट्ट्या भील यांच्या प्रतिमांचे पूजन करून त्यांच्या कार्यास अभिवादन करण्यात येईल. यानंतर पारंपरिक आदिवासी गीते, नृत्य, मुखवटे आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येणार आहेत, जे आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवतील. कार्यक्रमात पर्यावरण रक्षणाचा संदेश देत वृक्षारोपणही करण्यात येणार असून शेवटी सामुदायिक जेवणाने कार्यक्रमाची सांगता होईल. सर्व आदिवासी बांधवांनी या सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.